आदिवासी जमिनींच्या गैरव्यवहाराची चौकशी करा, सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांची मागणी. दलालांकडून आदिवासींची फसवणूक, उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर. विरार-अलिबाग बहुउद्देशीय रस्त्यासाठी आदिवासींच्या जमिनी संपादित करण्यात आल्या आहेत. मात्र त्याचा योग्य मोबदला न देता दलालांच्या माध्यमातून आदिवासींची आर्थिक फसवणूक केली जात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी केला आहे. त्यांनी उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांना यासंदर्भात निवेदन सादर करून तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली आहे. पेण तालुक्यातील शितोळेवाडी आणि इतर भागांमध्ये आदिवासींच्या जमिनींचा मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार सुरू आहे. दलालांच्या संगनमताने या जमिनी विकल्या जात असून आदिवासी बांधवांना योग्य मोबदला मिळत नाही. बेकावडे यांनी नुकत्याच झालेल्या पेणमधील आमसभेतही हा मुद्दा उपस्थित केला होता. तसेच 2 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांना यासंदर्भात पत्रव्यवहार करण्यात आला आहे. बेकावडे यांच्या मते आदिवासींच्या जमिनी संपादनाची पुन्हा तपासणी करावी व खातेदारांच्या बँक खात्यातील रक्कम दलालांनी लुबाडली आहे का याची शहानिशा करावी. तसेच संबंधित अधिकाऱ्यांचीही चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आदिवासी बांधवांच्या हक्कांचे संरक्षण होण्यासाठी तातडीने उपाययोजना करावी अशीही मागणी बेकावडे यांनी केली आहे.
पेण येथील विरार-अलिबाग या बहुउद्देशीय रस्त्यांबाबत कॉरिडॉर शासनाने ज्या संपादित जमिनी केलेल्या आहेत, त्यामध्ये आदिवासी लोकांच्या ज्या जमिनी आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार, भ्रष्टाचार चालू असलेला दिसून येत आहे. याबाबत मी नुकताच झालेल्या आमसभेमध्ये पेणचे खासदार धैर्यशीलदादा पाटील असतील, आमदार रविशेठ पाटील असतील, यांच्या समोर ही व्यथा मांडली होती की आदिवासींच्या जमिनी ज्या शासनाने संपादित केलेल्या आहेत त्यांना योग्य तो मोबदला दिला गेला पाहिजे. मात्र तो मोबदला फक्त खात्यामध्ये दिलेला दिसतो. मात्र काही दलाल, भ्रष्टाचारी अधिकारी यांनी संगनमत करून दलालांनी सदर आदिवासींकडून हे पैसे पुन्हा खात्यातून वर्ग करून स्वतःकडे घेतलेत किंवा इतर खात्यांमध्ये ट्रान्सफर केलेत. यास जबाबदार कोण? त्या आदिवासींची पोटचं कष्टकरी गोरगरीब आदिवासी, त्यांची मालकीच्या जमिनी, त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात आल्यानंतर ते दुसऱ्यांच्या खात्यात वर्ग कसे केले जातात? त्यांची फसवणूक कोण करतं? याच्यामध्ये कोण कोण सामील आहे? त्यात अधिकारी असू दे, दलाल असू दे, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर इथला आदिवासी समाज उद्ध्वस्त होईल. त्यांच्या पैशामध्ये यांनी डल्ला मारायचं कारण काय?
याबाबत शासनाने पुनश्च पुनर्तपासणी करावी. कोणाला पैसे दिलेत, किती आदिवासी शितोळेवाडीत, आपल्या पेणचे शितोळेवाडीचं उदाहरण घेतलं, आजूबाजूचे जे आदिवासीचे जागा आहे त्या शितोळेवाडीचे ग्रामस्थ असतील, इतर आदिवासी असतील, त्यांच्या खात्यामध्ये पैसे योग्य प्रकारे गेलेत का? गेल्यानंतर त्यांच्या खात्यातून कोणाच्या खात्यात गेलेत, कोणत्या कारणास्तव गेलेत, खरोखरच त्या आदिवासीला त्याचा लाभ झालाय का, त्याला मोबदला मिळालाय का, का त्याचे पैसे इतर दलालांनी कुणी अधिकाऱ्यांनी खाल्लेत का, दलालांनी आणखी कोणाला पैसे दिलेत, या सगळ्या प्रकरणाची पुनर्तपासणी झाली पाहिजे. आणि जे जे सामील असतील, म्हणजे दलाल असू देत, अधिकारी असू देत, त्यांच्यावर कडक कारवाई नाही, फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, दलालांची संपत्ती जप्त झाली पाहिजे, इन्कम टॅक्स कडे त्याची माहिती दिली गेली पाहिजे, अधिकाऱ्यांची खाते निहाय चौकशी झाली पाहिजे आणि ह्यांना कडक शासन झालं पाहिजे, तरच महाराष्ट्रातले असे प्रकार थांबतील असं हरीश बेकावडे म्हणून सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझे प्रांजल मत आहे. अन्यथा यांना खतपाणी घालून इतरही अधिकारी त्यात सामील होऊन समाज हा जो वंचित समाज आहे हा उद्ध्वस्त होईल, आदिवासी समाज उद्ध्वस्त होईल, त्या सर्वची जबाबदार महाराष्ट्र शासन राहील, हे मात्र मी या निमित्ताने सांगतो.